नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज अठरा एप्रिल आहे आणि संध्याकाळचे पावणे सात वाजलेत. live येण्याचं कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे की live येण्याचं कारण असं आहे की वसई विरार महानगरपालिकेने उद्या एकोणीस एप्रिल आणि वीस एप्रिल असा दोन दिवस पाण्याचा शटडाऊन घेतलेला आहे. पाणी पुरवठा उद्या आणि परवा बंद राहणार आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्राला एम एम आर डी एच्या सूर्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेतनं अतिरिक्त पाणी, वाढीव पाणी, एकशे पंच्याऐंशी एम एल डी योजनेचं पाणी गेल्या वर्षी दिवाळीमध्ये सुरू झालं. गेल्या वर्षी आम्ही जे मोर्चे काढले, माझ्या नेतृत्वाखाली जे जल आक्रोश आंदोलन झालं, प्रचंड मोठं असं आंदोलन गेल्या वर्षी वसई विरारमध्ये, त्याच्यानंतर नोव्हेंबरमध्ये दिवाळीमध्ये पाणी हे वसई विरारमध्ये शंभर एम एल डी पाणी वाढलं आणि आणखी पासष्ट एम एल डी पाणी वाढणार आहे. तर ते वाढलेलं पाणी हे शहरात घेण्यासाठी, शहरात आणण्यासाठी काही कामं करायची आहेत. हायवेला जो एम एम आर डी एने एम बी आर म्हणजे मोठा जल जल जलकुंभ, मोठी पाण्याची टाकी बांधलेली आहे काशीद कोपरला, त्याच्यामध्ये तिथून पाईपलाईन महानगरपालिकेला जोडणी करायची आहे. ते काम उद्या एकोणीस एप्रिलला होणार आहे. महानगरपालिकेने प्रसिद्धीपत्रक दोन दिवसापूर्वी प्रसिद्ध केलेलं आहे. महानगरपालिकेला महानगरपालिकेने म्हटलेलं आहे की सूर्या टप्पा एक, दोन आणि तीन या योजनेतून दोनशे एम एल डी प्रतिदिन पाणी महानगरपालिकेने म्हटलेलं आहे की सूर्या टप्पा एक, दोन, तीन या योजनेतून दोनशे एम एल डी पाणी प्रतिदिन उपलब्ध होत असून एम एम आर डी एच्या सूर्या पाणीपुरवठा योजनेतून एकशे सत्तर एकशे सत्तर एम एल डी पाण्यापैकी शंभर एम एल डी पाणी वसई विरारला सध्या उपलब्ध होत आहे. आणि एम एम आर डी एच्या पाण्यामुळे वसई विरारमध्ये दररोज अडीच तास साधारण पाणी सोडलं जात आहे. आता अतिरिक्त पाणी जे उरलेलं पाणी आहे, पासष्ट एम एल डी, सत्तर एम एल डी जे पाणी उरलेलं आहे ते अतिरिक्त पाणी उपलब्ध करून घेण्याच्या दृष्टीने काशीद कोपर येथे जो एम बी आर आहे तो एम बी आर तो एम बी आर ते सूर्या योजनेतील मुख्य जलवाहिनीस जोडणी करण्याचं काम एकोणीस एप्रिल रोजी करायचं आहे, म्हणजे उद्या. त्यामुळे हे काम करण्यासाठी सूर्या टप्पा एक सूर व सूर्या टप्पा तीन सह M M R D A प्राधिकरणाच्या सूर्या योजनेतून होणारा संपूर्ण पाणी पुरवठा हा एकोणीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून ते वीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत असा तीस तास बंद ठेवण्यात येणार आहे.
म्हणजे उद्या सकाळी नऊ वाज एकोणीस एप्रिल सकाळी नऊ वाजल्यापासून वीस एप्रिल दुपारी तीन वाजेपर्यंत असा तीन तास पूर्णपणे वसई विरार महापालिका क्षेत्राचा पाणी पुरवठा बंद राहणार आहे. आणि एकवीस तारखेला पाणी सुरू झाल्यानंतर पण हे तो पाणी पुरवठा सुरळीत व्हायला, टाइम टेबल सुरळीत व्हायला वेळ लागणार आहे. त्यामुळे पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील दोन दिवस अपुऱ्या दाबाने शहरात पाणी पुरवठा होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावे व महानगरपालिकेला सहकार्य करावे असं महानगरपालिकेने आवाहन केलेलं आहे. तुम्हाला जसं मी सांगितलं की हे सगळं आपलं यश आहे. आपण जे गेल्या वर्षी मोठमोठे मोर्चे काढले, ऐतिहासिक मोर्चे काढले वसई विरारमध्ये, त्याच्यामधून वसई विरारला अतिरिक्त एम एम आर डी एच्या योजनेचं पाणी उपलब्ध झालं. दिवाळीमध्ये पंधरा नोव्हेंबरला भाऊबीजेच्या दिवशी दिवसापासून वसई विरारमध्ये पाण्या अतिरिक्त पाण्याची सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर आता दररोज वसई विरारमध्ये पाणी येत आहे. आता राहिलेलं पासष्ट ते सत्तर एम एल डी पाणी आहे, ते पाणी शहरात घेण्याच्या दृष्टीने पाईपलाईन जोडणीचं एक मुख्य पाईपलाईन जोडणीचं काम हायवेला करायचं आहे. ते उद्या एकोणीस एप्रिल आणि वीस एप्रिल या दिवसात करणार आहेत. आजच मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की युद्ध पातळीवर हे काम भले तीस तासांचा शटडाऊन असेल एकोणीस आणि वीस एप्रिल, तरी युद्ध पातळीवर हे काम पूर्ण करा आणि लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरू करा, सुरळीत करा. या दोन दिवसात आता लोकांना पाणी जपून वापरावं लागणार आहे. पुन्हा एकदा टँकर मागवावे लागतील अशी स्थिती कदाचित निर्माण होऊ शकते. त्यामुळे या दोन दिवसात जर तुम्हाला कुठलाही त्रास झाला, पाण्याबद्दल काही असेल तर तुम्ही कॉमेंट करा. पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी जे आहेत सुरेंद्र ठाकरे जे उपअभियंता आहेत, त्यांना आम्ही आज भेटलो आणि पाण्यासाठी हा लढा हा माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा लढा आहे. पाणी हा मूलभूत अधिकार आहे. प्रत्येकाला पुरेसं स्वच्छ आणि पुरेशा प्रमाणामध्ये पाणी मिळालं पाहिजे. त्यामुळे नमस्कार त्यामुळे हा लढा आपला सुरू राहणार आहे. हे अतिरिक्त पाणी शहरामध्ये आणण्यासाठी उद्या एकोणीस एप्रिल आणि वीस एप्रिल असं दोन दिवसांचा शटडाऊन घेण्यात आलेला आहे. त्या दिवसात हे पाईपलाईन जोडणीचं काम होणार आहे. याबद्दल आपल्याला कोणत्याही सूचना करायच्या असतील तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता किंवा माझा मोबाईल नंबर आहे eight eight zero six seven nine double one double one या नंबरवर आपण मला फोन करू शकता. आत्ता जे लोक live माझ्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्या माहितीसाठी सांगतोय की एकोणीस आणि वीस एप्रिल असे दोन दिवस वसई विरार महानगरपालिकेने पाण्याचा शटडाऊन घेतलेला आहे. अतिरिक्त पाणी प-, पासष्ट ते सत्तर एम एल डी अतिरिक्त पाणी आपल्या शहरामध्ये आपल्या शहरामध्ये घेण्यासाठी मुख्य पाईपलाईन जोडणी हायवेला करायची आहे. ते काम उद्या आणि परवा होणार आहे. त्यामुळे उद्या आणि परवा तीस तास पूर्णपणे पाणी बंद राहणार आहे वसई विरारचं आणि त्याच्यानंतर एकवीस तारखेला पाणी चालू होईल. पण ते पूर्ण सगळं पाणी पुरवठा सुरळीत व्हायला साधारण एक दोन दिवस जातात. या दरम्यान तुम्हाला कुठली माझी गरज लागली, मयुरेश वाघची गरज लागली तर तुम्ही मला फोन करा, मेसेज करा, कॉमेंट करा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.